सूर्यास्त अतिशय चांगला नजारा दाखवतोय. आणि ही आपली आकाटी, कोकणातील कोकम बघा, रानटी मेवा. तर बघा रस्त्याने जाताना काजूसुद्धा भेटले, तर नेतोय उद्या. तर नमस्कार मंडळी, थेट कोकणातून तुमच्यासोबत आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी गावी आलो आहे, उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली. तर तुम्हाला बॅकग्राऊंडला लग्नाची गाण्यांचा आवाज येत असेल, म्हणजे लग्न सराई सुरू झाले. तर रिलेटिव्हमध्ये लग्नसुद्धा आहे, तर त्याच निमित्ताने गावी आलो आहे. तर म्हटलं ब्लॉगची सुरुवात करूया. गावचा प्रवास काय दाखवला नाही, पण गावाला आता इकडे आलो आहे आईसोबत शेतावर. ती म्हटलं म्हणाली की चल बघू आंबे वगैरे काय आलेत काय ह्या वर्षी. तर म्हटलं चल संध्याकाळ आहे, तर संध्याकाळच्या टायमाला आम्ही आलो आहे आंबे बघायला. तर चला माझ्यासह तुम्हीसुद्धा या व्हिडिओमध्ये सामील व्हा. हा आहे संध्याकाळचा नजारा बघा, साडेपाच झालेत तरी कौला ऊन, आणि आई तिकडे काहीतरी काजू बघते. आणि तुम्हाला या ठिकाणी बघायला बघायला भेटेल, काजूसुद्धा आलाय. तर तर हे बघा काजू, आणि माझ्या हातात आहे आकाटी. जर म्हटलं आंबे आले असतील तर नक्कीच आपण काढू. आणि कोकणचा रानमेवा म्हटला तर काजू, आंबे. तर बघा या ठिकाणी करवंद आहेत. आणि हा संध्याकाळचा नजारा, आणि इकडे गावातून गाण्यांचा आवाज येतोय. बघा कोकमसुद्धा आलेली आहे, हे बघा. तर येतेत का बघू आपण. आ आली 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 आली. हे बघा आले ना कोकम. चला तर फायनली आपण आपल्या कंपाऊंडात आलेलो आहे ना. आई बघते आणि बघा आंबा झालेले आहेत. जरा शॅडो येते त्याच्यामुळे दिसत नाही, पर यावर्षी काही जास्त आंबा नाही, पण तिकडे पण आलाय तो बघा. आणि बघा कसा एकदम शांत वाटतो ना गावाला आल्यावर. तर हा आहे आपला फेरफटका मारायला आलो. तर चला बघू. बघा या ठिकाणी आंबे आहेत, मोजून मोजून आहेत, पण काढू नाही शकत, कारण का अजून सात आठ दिवस जातील. गलाटीचा का आपला फायदा नाही झाला. ठीक आहे, पण आईसोबत बघायला आलो होतो. तर बघा हे काहीच नाही आलेत. तर चला आपण तर आता रानात आलो तर थोडंसं काहीतरी बघूनच जाऊ. तर व्हिडिओ बघत राहा. आंबे तर आलेत पण क्वचित आलेत, कारण का सगळेच आंबे नाही आलेत बघा. तर काजूवर पण बिया नाही, पण आपण भटकू आणि घरी निघून जाऊ. माहिती नाही, पण मग आपण थोडंसं कोकम झाले तर ते थोडं आकाटीचा फायदा करू. तर आई आकाटीने पाडते. तर ही आहे कोकम, बघा कोकम झाले. तर चला आईला मी मदत करतो पाडण्याची, म्हणजे कोकम पाडण्याची. तर चला आपण कोकम पाडूया. तर बघा जवळजवळचे आहेत ते आई हाताने कुटते. तर बघा असे आलेत, तर जवळजवळचे आहेत. आईसोबत आलो शेतावर फेरफटका मार फेरफटका मारण्यासाठी. तर का आंबे काय झालेत पण काढण्यासारखे नाही, त्यांना दहा एक दिवस लागतील. तर आई म्हटली चल थोडं कोकम घेऊ, कोकमाची थोडी उसरीसुद्धा बनवता येईल ते आहे. आणि बघा या ठिकाणी पहिले पाण्याची झल मोठी असायची. तर बघा या ठिकाणी गाणी, गाणी म्हणजे कसं पाण्याची झल असते, तर ती पूर्वी मोठी होती, इथपर्यंत तिची झल होती म्हणजे झील होती. तर ती आता बघा कमी झाली, पण इथं रानटी डुकरं वगैरे येतात पाणी पिण्यासाठी, तर त्यांनी ही ठेवलेली आहे बघा कशी. आणि तुम्हाला दाखवतो रानटी डुकर येतात याचा पुरावा दाखवतो. तर बघा या ठिकाणी जागा मललेली आहे, रानटी डुक्कर वगैरे येतात. आता कसं शेती वगैरे करत नाही त्याच्यामुळं झाडं झुडपं जास्त वाढलेले आहेत. इकडे आहे कोकम, बघा आईने पिशवी आणली होती, तिला वाटलं की आंबं आपण घेऊन जाऊ, पण काय आंबं काढले नाही. तर कोकम घेतोय आणि थोडीशी करवंद वगैरे बघू. तर कोकम आले बघा इकडे, याच्यावरती आहेच कोकणातील कोकम, बघा रानटी मेवा. तर आलो होता आंबा काढण्यासाठी, बोललो झालेत काय तर घेऊन जायसाठी, पण भेटली कोकमं. ते बघा आईने त्यात पिशवी आणली होती, त्यात कोकमा टाकलेल्या आहेत आणि माझ्या हातात आहेत ते तुम्हाला दिसतेत. तर एवढी कोकमं काढली. तर बघा रस्त्याने जाताना काजूसुद्धा भेटले, तर नेतोय उजेला खायला होतील. तर मस्त आहेत, फ्रेश आहेत. संध्याकाळच्या टायमाला पडले होते, हवेने पडले असणार बहुतेक. तर काजूसुद्धा भेटलेले आहेत. तर हा कोकणचा आहे सगळा रानमेवा. शेतावर आलो होतो फेरफटका मारायला, पण कोकम काजू. तर बघूया आता वंदाला कुठे करवंद आपल्याला भेटतेत काय. तर काजू तर भेटले, चार डिक्काल भेटले. आमच्याकडे डिक्काल भेटतात बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्कीच कमेंट करून कळवा. तर बघा आकाटीत टाकलेत काजू आणि आईने कोकम. कोकम थोडीशी आम्हाला थोडी जास्तच भेटली.
तर आता परतीचा प्रवास, जास्त काय भेटलं नाही, पण आपला kokan म्हटलं ना की खूप गमतीशीर गोष्टी असतात. आणि हा संध्याकाळचा नजारा, गावाला आल्यावर अशी सगळीजण काजूच्या बिया वगैरे भाजायला येतात. तर आमचा मंग्या मामासुद्धा काजूच्या बिया भाजायला आल्या आणि त्यासोबत पोर. विहीर प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला आमची विहीर पाहायला भेटते. सूर्यास्त अतिशय चांगला नजारा दाखवतोय. आणि ही आपली आकाटी, त्यामध्ये असलेले काजू, अतिशय जबरदस्त नजारा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे फक्त क्षण जर बघायचे असतील तर तुम्हाला गावाला आणि आपल्या सुंदर अशा स्वर्गनगरी कोकणातच यावं लागेल. मुंबईचा कलर उतरला, कारण का गावाला आलो ना का ऊन जबरदस्त असतो आणि त्याच्यामुळं थोडासा स्किनवर फरक जाणवतो. तर मंडळी, आईसोबत आलो होतो शेतावर फेरफटका मारायला, कारण का आता सध्या पाचच तारीख आहे, तर काय आंबे यावर्षी काय आहेत नाही आणि थोडं पिकायचं सुद्धा टाईम लागेल, त्याच्यामुळं फक्त फेरफटका मारायला आलो होतो. तर आंबे वगैरे आहेत, थोडेफारच आहेत, जास्त का नाही आहेत गेल्या वर्षीसारखं, परंतु बघू आता दहा एक दिवसात जर तयार झाले तर नक्कीच काढू. तोपर्यंत आपण काय रानात आलो होतो, म्हणजे आईसोबत शेतावर आलो होतो, तर कोकम काढली थोडीशी, त्याचं उसरी किंवा रस बनव आणि थोडेसे काजू भेटले तर ओजलसाठी खायला तेवढं घेऊन जाईल. तर मंडळी, हा फक्त व्हिडिओ असा होता की गावाला आलो होतो तर कोकणाच्या ह्या स्वर्गनगरीतून तुम्हाला एक काहीतरी दाखवण्याचा मी प्रयत्न केला. बघा, गावात लग्न सराई सुरू आहे जोरदार. तुम्हाला बॅकग्राऊंडला लग्नाच्या गाण्यांचा आवाज असेल. मंडप वगैरे तयारी जोरदार चालू झालेली आहे आणि गावात आहे लग्न सराई. तर बघा मंडळी, शेतावरून घरी आलो, थोडासा फ्रेश झालो आणि म्हटलं थोडंसं गावाच्या बाहेर राऊंड मारायला जाऊ, म्हणजे गावाकडची एक संध्याकाळ. तर बाहेर आलोय. तर चला, शेतावरचा फेरफटका झाल्यानंतर आपण आता गावच्या बाहेर आलोय, म्हणजे खाडीचा नजारा वगैरे तुम्हाला थोडक्यात दाखवतो. आपल्या प्रत्येक गावच्या ब्लॉगमध्ये मी हा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, रोडच्या साईडला आपली गाडी उभी केली आणि हा संध्याकाळचा नजारा लय भारी वाटतं. कोकिलाचा आवाज अगदी मनाला शांत.
बघा कोकिला ओरडते, पक्षी शांत, म्हणजे पाणी देखील शांत झालेलं आहे. बघा गाड्यांचा एकदम सुसाट जातेत रोडनी तो आवाज. बघा मी म्हटलं होतं खाडीचं तुम्हाला थोडक्यात ब्लॉग दाखवेल संध्याकाळी. आता भरतीचा टाईम आहे बघा, पाणी वर साईडला चढतोय. तर बघा मंडळी, हा संध्याकाळचा पूर्ण नजारा खाडीवरचा अतिशय मनाला मोहक असा नजारा दाखवतो. बघा पक्षी आकाशात उडताना अगदी मला तर गाव बरंच आवडतं. म्हणजे मला ही अशी निसर्गाच्या सानिध्यातली जी शांती असते ना, ती मला बरंच काही म्हणजे फील करते माझ्या मनाला. मला एकांत ह्या सहवासात राहायला आवडतं. आणि मी आल्यानंतर कधीही मी गावी येतो त्यावेळेला मी म्हणजे संध्याकाळच्या जो वातावरण असतं त्या वातावरणात मी ये ह्या वातावरणात मी येण्याचा निश्चितच प्रयत्न करतो, कारण का मला इथे सुख शांती सगळं काय या ठिकाणी मला अनुभवायला भेटतं. तर बघा कोकिलाचा आवाज, संध्याकाळ होत आली पूर्ण, सूर्यास्त झालेलाच आहे. त्याच्यामुळं मला वाटलं होतं की सूर्यास्त पाहायला भेटेल, परंतु मला उशीर झाला कारण की शेतावर गेलो होतो. त्याच्यानंतर घरी आलो, थोडंसं चहा वगैरे केला, तो काही शूट केला नाही. पण म्हटलं आज आलो आहे तर कोकिला दिसते, कदाचित तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही, पण आपण झूम करून बघण्याचा प्रयत्न करू. नाही होत झूम, कारण का आपला त्या अँगलचा कॅमेरा नसल्यामुळे. पण या ठिकाणी कोकिला बसलेली आहे. बघा आवाज येतोय, या ठिकाणी बसलेली आहे. हे बघा मला दिसते, हलते बघा. परफेक्ट व्हिडिओमध्ये हा आवाज मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि इकडे दिसतोय तो संपूर्ण डोंगराचा भाग. आणि हा जो रस्ता पायवाटाचा गेलेला आहे तो समुद्रकिनारी गेलेला आहे. तुम्ही माझ्या गणपतीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे विसर्जनचा व्हिडिओ बनवत असतो त्याच्यामध्ये हा पायवाटाचा तुम्ही पावसाळ्यात रस्ता बघितलात, पण हा आता पाऊस नसल्यामुळे सुका तुम्हाला पायवाटाचा रस्ता बघायला भेटतोय.